भारत निवडणूक आयोगाने आज भारतभरात निवडणूक जाहीर केलेलं आहे. जळगाव जिल्ह्याचे दोन लोकसभा मतदारसंघ, जळगाव 03 महाराष्ट्र आणि रावेर 04 महाराष्ट्र, या दोनों जो आपला पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीज आहे, लोकसभा कॉन्स्टिट्युएन्सी आहे, ते चौथे फेजमध्ये राहणार आहे. म्हणजे मतदारांचा दिवस 13 मे राहणार आहे आणि मतमोजणी पूर्ण देशाबरोबर 4 जूनच्या दिवशी होणार आहे. जळगाव जिल्हा प्रशासनाने 100% तयारी, जो भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या सर्व सूचनाची 100% तयारी करण्यात आलेली आहे. स्टाफ पुरेशा संख्यामध्ये उपलब्ध आहे, त्यांची प्रशिक्षण घेण्यात आलेली आहे, रँडमायझेशन करण्यात आलेली आहे. सगळे जो आपल्या पूर्वतयारीसाठी जो आपल्याला प्लॅनिंग करायचे आहे ते झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण ट्रेनिंग सहित रिहर्सल पण करून घेतलेली आहे. कुठल्याही प्रकारच्या जो 4M Bharat निवडणूक आयोग म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्त महोदयांनी जो सांगितलेला जो 4M होते, muscle, money, fake news, misinformation, या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात आपण पूर्ण पूर्वतयारी आपण केलेला आहे. कंट्रोल रूमची स्थापना झालेली आहे. आचारसंहिता भंग होऊ नये याच्यासाठी प्रशासनाने म्हणजे पुरेशा दक्षता घेतलेली आहे आणि उद्यापासून सगळे स्थानिक स्वराज्य संस्थान आचारसंहिता भंग होऊ नये याच्यासाठी पुढील कारवाई सुरू करतात.
गेल्या वर्षी, गेल्या इलेक्शनच्या वेळेस त्यावेळेस किती मतदान झाले, जी अंक जे आहे ते वाढलेले आहे?
गेला मतदानमध्ये 60% मतदान झाले होते, त्याच्यापेक्षा जास्त करण्याची आपली इच्छा आहे. भारत मध्ये जो मतदान झाले होते ते त्याच्या तुलनेने आपण 7 म्हणजे 7 टक्क्यांनी कमी होते. याच्या वाढवण्यासाठी विशेषतः महिला मतदान जनजागृती करण्यात आलेला आहे. त्याबरोबर आपली जो पूर्ण प्रयत्न आहे या पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये की आपल्याला जो मयत मतदार आहे त्यांच्या नाम आपण वगळण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आणि या ज्या ज्या लोकांचं नाव आपण वगळला त्या सगळे माहिती आपण सगळे राजकीय पक्षाला आपण उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि ते अगदी मतदार केंद्रपर्यंत, तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर, तीनही स्तरावर देण्यात आलेला आहे. आणि कुठल्याही प्रकारची मतदान प्रक्रियामध्ये कुठल्या प्रकारचे हस्तक्षेप या कुठल्या प्रकारची चुकीची भूमिका होऊ नये आणि अगदी लेवल प्लेइंग फील्ड आणि एक योग्य योग्य परिस्थितीमध्ये मतदान प्रक्रिया पार पडावा याच्यासाठी आपण पूर्ण तयारीत आहे. आवाहन करतो की आपण अगदी हर्षोल्लास वातावरणमध्ये जो आपले लोकतंत्राचा जो त्योहार आहे त्याच्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावा. ज्या लोकांनी अजून आपला मतदार म्हणून नोंदी करून घेतलेला नसेल तर कृपा करून आपण ताबडतोब मतदार नोंदी आपण कृपा करून करून घ्यावा. त्याबरोबर आपले मताची किंमत आपण समजून घ्यावा. प्रत्येक मत महत्त्वपूर्ण असतो. आपण आपले ज्या घटनेनं दिलेला जो आपला अधिकार आहे त्या अधिकारला आपण बजावणी करावा आणि गेट इंक्ड म्हणजे आपलं मतदान करून आपले अधिकाराच्या पालन सगळ्या लोकांनी करावं.
तर काय सांगाल, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दलाची मोठी काय तयारी आतापर्यंत झाली आहे?
आता निवडणूक MCC सुरू झालेलं आहे, Model Code of Conduct. Special drives मागील 2 महिन्यापासून सुरू होते. मागील एक महिन्यापासून स्पेशल ड्राईव्समध्ये वॉन्टेडचे 101 लोकांना आम्ही पकडण्यात आलेलं आहे आणि एरियामध्ये जे बॉर्डरमधून इथं येणारे आर्म्स, त्याच्याबद्दल पण आम्ही मोठ्या पद्धतीनं कारवाई झालेलं आहे. जवळपास 25 एक आर्म्स बी पकडलेलं आहे. ते सूत्रधार आहेत, जे सप्लाय करतात, त्यांना देखील म्हणजे पकडण्यामध्ये यश झालेलं आहे. आणि आता स्पेशल ड्राईव्ह सुरू करणार आहे. स्पेशल ड्राईव्हमध्ये जे पेंडिंग नॉन बेलेबल वॉरंट्स असतील किंवा हिस्ट्री शीट अपडेशन्स असतील किंवा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करणारे जे नोन नोन क्रिमिनल्सवरती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्याचे, ही सर्व कामचं स्पेशलाइज करणार आहे. त्याच्यासोबत जे इलिगल लिकर जे जे कोणी विकतायत, त्याच्यावरती पण आम्ही स्पेशल ॲक्शन सुरू करणार आहे. आणि त्यासोबत एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटसोबत FST आता सुरू होणार आहे. काही दिवसानंतर SST देखील सुरू होणार आहे. त्याचं FST SST झाल्यानंतर बॉर्डर एरियावरती चेकपोस्टवरती आम्ही चेकपोस्टवरती चेकिंग सुरू होईल. ते चेकपोस्टमध्ये आपला सात इंटरस्टेट चेकपोस्ट आहे आणि नऊ इंटर डिस्ट्रिक्ट चेकपोस्ट आहे, सर्व ॲक्टिवेट करणार आहे. आणि त्याच्यासोबत फ्री अँड फेअर इलेक्शन होण्यासाठी बाहेरून आपल्याला एक BSF company आता प्राप्त झालेलं आहे. ते BSF company route marches आणि नाकाबंदी आणि आणखी अन्य कामामध्ये कार्यरत आहे. आणखी CAPF आपल्याला भेटणार आहे. आल्यानंतर फ्री अँड फेअर इलेक्शनसाठी सर्वत्र तयारी झालेली आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.